ऑक्टोबरमध्ये कदाचित कांदा प्रचंड महाग होईल, असं होईल का? नाफेडनं शेतकऱ्यांचे थकवलेले पैसे सुमारे 200 कोटी रुपये येत्या 4 दिवसात त्यांच्या खात्यावर येतील का? नाही आले तर काय होणार या सगळ्या याच्यामध्ये? आणि कांद्याचे जे बाजारभाव पडलेले आहेत त्यासाठी आता शेतकऱ्यांच्या मागे एक मोठी ताकद उभी राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर परिस्थिती बदलेल का? नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण एक विशेष भाग घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे स्वाभिमानी संघटना आणि शेतकरी नेते माजी खासदार राजू शेट्टी यांच्याशी आपण खास बातचीत केलेली आहे. खरं तर त्यांचा व्हिडिओ इथं तांत्रिक कारणामुळे आपण देऊ शकलो नाही, पण हा टेलिफोनिक इंटरव्ह्यू घेतला आणि त्याचे मुद्दे मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. मागच्या काही दिवसांपासून कांद्याचे बाजारभाव जसजसे बदलायला लागले, खाली यायला लागले, तसतशी शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता वाढायला लागली आणि प्रश्न निर्माण झाला की याच्या मागे मग सरकारी धोरणं आहेत, व्यापारी आहेत, दलाल आहेत, आडते आहेत, अशा वेगवेगळ्या भूमिका आहे की ही शेतकऱ्यांचे बाजारभाव पाडतंय कोण? ॲग्रोशिवारनं आत्तापर्यंत या संदर्भात ठोस भूमिका घेतलेली आहे. कोणाचीही पर्वा केली नाही, कोणी टीका करो, काहींनी धमक्या दिल्या, काहींनी बऱ्याच गोष्टी केल्या, या सगळ्यांचा आपण कुठलाही विचार न करता ज्या ज्या वेळेस जी जी गरज आहे शेतकऱ्यांसाठी ती ती आपण मांडत आलो. आणि आज आपल्या सुदैवानं थेट राजू शेट्टींनीच आपल्याला मार्गदर्शन केलं आहे, मुलाखत देऊन पुढची भूमिका स्पष्ट केलेली आहे, त्यामुळे त्यातून आपल्याला नक्कीच दिलासा मिळणार आहे. साधारण 3 मुद्दे मुख्यतः आज शेट्टी साहेबांच्या चर्चेमधनं पुढे आले. त्यातला पहिला मुद्दा होता, शेतकऱ्यांनी नाफेड NCCFला जी कांदा विक्री केली नाफेड NCCFच्या माध्यमातून, त्याला आता 2 महिने झालेले आहेत. विशेषतः महाराष्ट्रामधनं नाशिक, नगर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे या परिसरातनं ही खरेदी मोठ्या प्रमाणात झाली, सुमारे 3 लाख मेट्रिक टन, पण त्याचा एक खडकूसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात आलेला नाही. शेतकरी हवालदिल झालेले आहेत, त्याच्या बातम्या येत होता, त्यांचा आक्रोश कोणाला दिसत नव्हता. याच्यानंतर मात्र राजू शेट्टी आणि त्यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना ही आक्रमक झाली आणि ज्या ज्यावेळेस असे समस्या येतात त्या त्यावेळेस त्यांचं हे आक्रमक रूप सगळ्यांना पाहायला मिळतं, व्यवस्थेला पाहायला मिळतं, बाजाराच्या सरकारला पाहायला मिळतं आणि शेतकऱ्यांना पण त्यातनं दिलासा मिळतो की कोणीतरी आपली बाजू घ्यायला पुढे येत आहे.
त्यांनी काल केंद्रीय कृषी सचिवालयातले कृषी सचिव आहे, केंद्रीय कृषी मंत्रालयातले कृषी सचिव आहेत देवेश चतुर्वेदी यांची भेट घेतली. त्यांच्या कानावर या समस्या टाकल्या आणि देवेश चतुर्वेदींनी तातडीनं नाफेडचे कार्यकारी संचालक जे आहे त्यांना सूचना केल्या की येत्या 4 दिवसात शेतकऱ्यांचे जे थकलेले पैसे आहेत 200 कोटी रुपये सुमारे, ते त्यांच्या खात्यावर तातडीनं वर्ग करा. आता स्वाभिमानी संघटना आणि राजू शेट्टींनी आणखी एक भूमिका घेतली. नाफेडचे घोटाळे होतात ते झालेले आहेत, NCCFच्या खरेदीमध्ये घोटाळे झालेले आहेत. या संदर्भात मुंबईच्या हायकोर्टामध्ये सुमारे 5,000 कोटी रुपयांच्या, म्हणजे हा 5 वर्षांचा घोटाळा आहे, त्याची केस पण चालू आहे. याच्या अनेक गोष्टी आहे, नाना प्रकारे कशा पद्धतीने यात घोटाळे होतात हे आपण ॲग्रो शिवारनं वेळोवेळी न घाबरता, कोणाची पर्वा न करता अतिशय ठामपणे भूमिका मांडलेली आहे आणि ते आहेच, त्याची आता इथे चर्चा करायला नको. पण राजू शेट्टींनी साधारण तोच मुद्दा त्यांच्या चर्चेत आला. त्यांनी सांगितलं की या सगळ्या याच्यामध्ये ज्या कंपन्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या नाही आहेत, तर त्यामध्ये व्यापाऱ्यांच्या कंपन्या आहेत ज्यांनी घोटाळा केला त्या. ते म्हणाले की व्यापाऱ्यांच्या कंपन्या कुठल्या आणि शेतकऱ्यांच्या कंपन्या कुठल्या ते आम्हाला कळतं. त्यामुळे यांनी जो घोटाळा केला आहे नाफेड आणि NCCFच्या खरेदीत, ज्या शेतकरी उत्पादक कंपन्यांनी किंवा सहकारी सोसायटी असतील, तर या कंपन्यांवर कायमस्वरूपी बॅन आणा, यांना बंद करा या ह्याच्यातनं, याने हे तातडीनं पाऊल उचला. इतकंच नव्हे तर यांच्यावर गुन्हेसुद्धा दाखल करा, अशी पण त्यांनी मागणी केली. आता याबद्दल आपण ॲग्रो शिवारच्या माध्यमातून त्यांना विचारलं की आता पुढची भूमिका काय असणार आहे, तर त्यांनी असं सांगितलं की नाफेडच्या हे जे नाफेड NCCFचे जे थकीत पैसे आहेत शेतकऱ्यांचे ते 200 कोटी रुपये आहेत, ते जर 4 दिवसात नाही तर 8 दिवस आम्ही त्यासाठी वाट पाहू, त्यानंतर मात्र आम्ही आक्रमक भूमिका घेऊ, वेळ पडली तर नाफेडच्या कार्यालयावर आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहत नाही. त्यांचा मुख्य मुद्दा असा होता शेतकऱ्यांसाठी, तो म्हणजे की नाफेडमध्ये भ्रष्टाचार होत आहेत आणि हे भ्रष्टाचारी बाजूलाच राहिले, त्यांच्यावर कारवाई करणं बाजूलाच राहिले, पण प्रत्यक्ष याचा सगळा त्रास आणि जो काही तिढा जो आहे त्याच्यातनं शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, तो भरडला जातोय. म्हणजे एका बाजूला बाजार समितीमध्ये बाजारभाव पडलेले आहेत, तर ती एक वेगळीच बाजू आहे, आणि दुसऱ्या बाजूला 2 पैसे जास्त मिळतात, गव्हर्नमेंट खरेदी करते म्हणून कांदा उत्पादक जेव्हा नाफेड NCCFकडे जातात तिथं त्यांनी त्यांचे पैसेच दाबून धरले. मागे आपण नाफेडच्या हवाल्यानं आणि त्यांच्या टेंडरमध्ये निघालेल्या या सगळ्या याच्यातनं 24 तासाच्या आत शेतकऱ्याच्या बँक खात्यावर नाफेडचे पैसे येतील असं सांगितलेलं होतं आणि तसे निर्देश नाफेडचे याच्यामध्ये आहेत. यंदा म्हणतायत की आमच्याकडे पैसेच नाही. तर ही राजू शेट्टी आणि स्वाभिमानी संघटनेची भूमिका आहे. याच्यानंतर आपण आणखी काही प्रश्न त्यांना विचारले आहेत. विशेषतः तुमच्या माझ्या मनात, सगळ्यांच्या मनात एक प्रश्न आहे की कांद्याचे बाजारभाव आता पडत आहेत.
नाशिकचा विचार करता नाशिक जिल्ह्यामध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव आहे लासलगावला सरासरी 1310 आणि पिंपळगावला तर 1200 रुपयांवर आलेले आहेत. एकूण वातावरण आहे. कांद्याच्या बाजारभाव पाडण्यासाठी नेहमी एक नरेटिव्ह सेट केलं जातं, ते म्हणजे कांदा खूप झालेला आहे. आता या सगळ्या याच्यात परत सांगायला नको, कांदा खूप आहे, मग ते उत्पादन वाढलं आहे, लागवड खूप आहे, एक एक शेतकरी 20 क्विंटलाऐवजी 50-50, माफ करा 20 टनाऐवजी 50-50 टन उत्पादन येत आहे, त्यामुळे देशाची फारच प्रगती होते आणि कांद्याचे भाव वाढलेले आहेत. या सगळ्या याच्यातनं नॅरेटिव्हमध्ये का शेतकऱ्यावर दबाव आणला जातो, कांद्यावर दबाव आणला जातो आणि भाव पाडण्याचं कुठेतरी कारस्थान रचलं जातं, असं होतं का, असा प्रश्न आपण राजू शेट्टी साहेबांना विचारला होता. त्यांनी या संदर्भात जी माहिती दिली, मी हे सगळे नोंदवून ठेवलेलं आहे. खरं तर हे सगळं रेकॉर्डेड ऑडिओ आहे, त्यांची परवानगी घेऊन कदाचित मी शक्य झालं तर आपण ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलला टाकू शकतो, त्याची लिंक इथे खाली दिलेलीच आहे, किंवा काही असेल तर त्या संदर्भात देईन. पण जी काही माहिती जी आहे त्याचे मी मुद्दे काढले, ते तुम्हाला त्यामध्ये वाचून दाखवतो याच्यामध्ये. आता कांद्याच्या बाजारभावांच्या संदर्भात त्यांनी आता हे असं सांगितलं आहे की ते म्हणतात की व्यापारी काय करतात की कांद्याचा दराचा अंदाज घेतात या सगळ्या याच्यात आणि त्यामधून शेतकऱ्यांना लुटतात. हा जो प्रश्न विचारला होता असा आरोप त्यांनी केलेला आहे. म्हणजे काय की उत्पादन वाढले आणि भाव पडतात वगैरे या संदर्भातल्या प्रश्नानंतर. पण त्यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं की या वर्षीचा अंदाज अजून सांगता येत नाही कांद्याच्या बाजारभावा याच्यामध्ये खरंच उत्पादन घटलं आहे का, खरंच भाव पडतील का. कदाचित असंही होईल की परतीचा पाऊस यंदा जास्त चांगला आला किंवा जोरदार झाला मान्सूनच्या पावसासारखाच, तर मात्र कांदा पिकाचं खूप नुकसान होईल लागवडीचं, आणि कांद्याचे भाव ऑक्टोबर किंवा ऑक्टोबर नंतर प्रचंड वाढू शकतील याचा अंदाज आपल्याला ऑक्टोबरमध्ये येईल. आता राजू शेट्टी साहेबांनी स्वतः याचं जे विश्लेषण केलं आहे किंवा याचा एक अंदाज त्यांनी लावला आहे बाजारभावाच्या संदर्भात, त्यामुळे मला असं वाटतं थोडासा हे दिलासादायक आहे. इथेही त्यांनी शेतकऱ्यांची भूमिका मांडलेली आहे. माझ्या हातात हा साधारण एप्रिल 2011चा आधुनिक किसानचा अंक आहे याच्यामध्ये, आणि इथे हा जो फोटो आहे मी इथं दाखवतो आहे, हा मालेगावमध्ये शेतकऱ्यांनी जे आंदोलन केलं होतं स्वाभिमानी संघटनेच्या याच्यामध्ये, ते कांद्याच्या संदर्भातलं आंदोलन होतं, याचा हा अग्रलेख आहे. या आंदोलनासाठी साधारण मला असं वाटतं 20 ते किंवा 19-20 एप्रिल 2012मध्ये माफ करा हे आंदोलन झालं. कांद्याचे बाजारभाव प्रचंड पडलेले होते आणि त्यावेळेस राजू शेट्टी आणि स्वाभिमानी संघटना यांच्या नेतृत्वाखाली नाशिकच्या टेहरे गावी म्हणजे मालेगावजवळचं जे टेहरे आहे तिथे रास्ता रोको करण्यात आला. इथे शेतकरी संघटना आक्रमक झालेली होती. याच्या व्यतिरिक्त विधान भवनाच्या पुढे पण आंदोलन करण्यात आलं यामध्ये. आता याचा संदर्भ घेऊन आपण त्यांना काही प्रश्न असे विचारले होते की ही आक्रमकता आणि या संदर्भात जी आहे की प्रत्येक वेळेस या आक्रमकतेचं महत्त्व आहे, आक्रमकच व्हावं लागेल का शेतकऱ्यांना? पण त्यांनी यावेळेस राजू शेट्टींनी असं मोठं मार्मिक उत्तर दिलं. ते म्हणाले की काय की आक्रमक आंदोलन केल्याशिवाय प्रश्न सुटत नाही असा आमचा अनुभव आहे. तथापि शेतकरी संघटना म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना जी आहे ते आक्रमक आंदोलन करतात, शेतकऱ्यांच्या हितासाठी लढतात, पण वेळप्रसंगी आक्रमक होऊ पण तोडफोड करणं, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं अशा पद्धती आम्ही कधी केल्या नाही, यापुढेही करणार नाही. मात्र आता वेळ आलेली आहे आंदोलन आक्रमक करण्याची किंवा त्या संदर्भात भूमिका घेऊ. आता बाजारभावाच्या संदर्भात जेव्हा विचारलं की आत्ताची परिस्थिती नाफेडच्याबद्दल तर त्यांनी सांगितलंच ही काय आहे की याच्यावर तुमची काय भूमिका आहे, ते म्हणाले की आता आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना किंवा शेतकरी संघटना आता आम्ही गप्प बसणार नाही. हे अतिशय स्पष्ट आणि क्लिअर केलेलं आहे. आणि कदाचित याच्या पुढच्या याच्यामध्ये राजू शेट्टी आणि स्वाभिमानी संघटना ही अधिकाधिक आक्रमक होईल आणि त्याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावाच्या संदर्भात दबाव येईल. बरेचदा नॅरेटिव्ह वेगळं सांगितलं जातं, प्रत्यक्ष स्थिती वेगळी असते आणि यातून लुटमार जी होते ती शेतकऱ्यांची आहे. 2012चा अंक माझ्या हातात आहे साप्ताहिक आधुनिक किसानचा, आणि त्यावेळचे ज्येष्ठ कृषी पत्रकार, त्या मासिकाचे साप्ताहिकाचे संपादक निशिकांत भालेराव यांनी लिहिलेला हा अग्रलेख होता. त्यांनी स्पष्ट आरोप केला आहे की शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये, हे बघा इथं त्याच्यामध्येच आहे, अक्षय तृतीयेचा मुहूर्ताच्यावर तो लिहिलेला आहे या सगळ्या याच्यामध्ये की कांद्याच्या भावात गडबड होतीये का, असं त्यांनी त्यामध्ये व्यथा मांडलेली आहे. त्यामध्ये एका शेतकऱ्यानं टोकाचं पाऊल उचललं होतं मराठवाड्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, आणि इथे मला ते सांगता येत नाही कारण अशा काही शब्दप्रयोग इथे उच्चारायला थोडीशी यूट्यूबची बंदी आहे, पण त्या टोकाचं पाऊल काय ते तुम्ही समजू शकतात. आणि चाकणच्या याच्यामध्ये एका शेतकऱ्यांचं भयानक त्याचं ढसाढसा रडला होता, या संदर्भात आपण सांगितलं होतं. त्यांची व्यथा त्यावेळेस साप्ताहिक आधुनिक किसाननी किंवा कृषी पत्रकार म्हणून आम्ही मांडलेली होती. त्याच्यानंतर शेतकरी संघटनेनं जे काही पावलं उचलले आक्रमकता दाखवून आंदोलन करून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, त्याचे नंतर काही फरक पडताना त्यामध्ये दिसला. दुर्दैवानं आजची व्यवस्था जी आहे या सगळ्या याच्यामध्ये ती आजही तिला काय म्हणतात की मवाळ आणि या सगळ्या याच्यामध्ये राहिलेली नाही. म्हणून आपण वेळोवेळी सांगत असतो की शेतकऱ्यांनी एक व्हायला पाहिजे, जागरूक व्हायला पाहिजे आणि प्रश्न विचारायला पाहिजे.
आज शेतकरी संघटनेचे नेते स्वर्गीय शरद जोशी यांची आज जयंती आहे, 90वा वाढदिवस आहे. ते असतात त्यांची 90वा वाढदिवस आहे. त्यांना विनम्र अभिवादन करतो या निमित्तानं. शरद जोशींना मी बरेचदा भेटलेलो आहे. अगदी तिसरीत असताना त्यांच्या सभांना आम्ही जाऊन बसायचो पुढे, जेव्हा निफाड तालुक्यात ते आमच्याकडे यायचे. आणि तुम्हाला माहिती आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड असेल किंवा चांदवड असेल किंवा कसमादे पट्टा आहे, हा नेहमीच आंदोलन आणि विशेषतः शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक शेतकऱ्यांनी ही आक्रमक भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे आमचा जो तालुका आहे विशेषतः निफाड, हा समृद्ध तालुका म्हणून ओळखला जातोच, पण आंदोलनांचा किंवा त्याची किनार असलेला तालुका ओळखला जातो हे स्वातंत्र्यपूर्वपासून, हे आत्ताचं नाही आहे. माझ्या सुदैवानं मलाही त्याचा वारसा लाभला. केवळ त्याचाच नाही तर पत्रकारितेचाही त्याच्या जोडीला कृषी पत्रकारितेचा मला जोड मिळाली. त्यामुळे माझ्या कुटुंबाच्या बाबतीत कांद्याचे जे प्रश्न त्या काळी होते, दुर्दैवानं आजही तसेच आहे. पण एक चांगलं साधन आहे की तुमच्यासमोर ही सगळी भूमिका मला मांडता येते एक कृषी पत्रकार म्हणून. ही सगळी माहिती घेऊन माझा नेहमी प्रयत्न असतो की शेतकऱ्यांना त्यातून दिलासा मिळावा, चार गोष्टी समजाव्या, शेतकऱ्यांना माहिती संपन्न करावे. आता माहितीच्या या युगामध्ये माहिती दडून टाकली जाते. केवळ लासलगावला आणि पिंपळगावला काय बाजारभाव आहे हे सांगून आणि वाढणार की कमी होणार हे सांगून चालणार नाही, तर भूमिका घ्यायला पाहिजे. पत्रकार म्हणून आम्ही ती कुठल्याही किमतीवर कुठल्याही स्थितीवर ही भूमिका घेत आहोत, घेत राहू या संदर्भात आणि ही माहिती तुमच्यासाठी पोहोचवत राहू. आत्तापुरतं एवढंच. चॅनलला जे नवीन आहेत त्यांनी इथं सबस्क्राईब करा, चॅनलशी जोडून राहा. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, तुमची काय भूमिका आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. सप्टेंबरच्या बाजारभावाच्या संदर्भात काहींनी मला प्रश्न विचारला आहे, तर त्याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. तुम्ही इथं जॉईनच्या बटनावर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. अनेकांना त्याचा फायदा होतो आहे. बारीक बारीक त्याचे डिटेल त्यामध्ये आहे 15 सप्टेंबरच्या कांद्याच्या बाजारभावाबद्दल. आणखी बरेच विषय आहेत, त्याविषयी आपण येणाऱ्या काळामध्ये बोलत राहू. एक नवीन गोष्ट आपण सुरू केली आहे. साधारण दररोज किंवा एक दिवसाआड सकाळी आपण कांद्याच्या दरांची माहिती देणार आहोत. त्यामध्ये विश्लेषण जे करणार ते भाव वाढले कमी झाले या संदर्भात. त्यामुळे अनेकांच्या प्रतिक्रिया आज मला ज्या आल्या तर त्या अशा होत्या की हा अंदाज आहे, हा अंदाज नाही आहे. आपण त्याच्यामध्ये कांद्याचं भविष्य किंवा अंदाज सांगणार नाही, त्याचे आपण वेगळे व्हिडिओ करू, ते पण तुम्ही बघत राहा. तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं त्याच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. बांगलादेशची निर्यात आणि या संदर्भातही आपण बोलणार आहोत. जोडून राहा. धन्यवाद.